दौरा करताय.
नक्की ना, तेच सांगितलं मी की त्या जागेवर आम्हाला करावंच लागेल ना. खासदार आहेत ते, स्टँडिंग खासदार आहेत ना आमचे. अहो ते आमच्या पक्षात आहेत, आम्ही आमच्या बरोबर आहेत, आम्ही शिवसेना म्हणून लढतो, म्हणून त्या जागेचा दौरा करणं हे आम्हाला क्रम प्राप्त आहे.
आता निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट असा संघर्ष 23 ठिकाणी पाहायला मिळतो का? का तुम्हाला त्यात कमी जास्त मिळतील अशी धाकधूक वाटते?
आमची चिंता करू नका, आम्ही मजबूतीने निवडणूक लढू. आता ज्यांना धाकधूक आहे त्यांनी निवडणूक कशा लढायच्या, संजय राऊतला सगळीकडे प्रचाराला कसं पाठवायचं, कसं त्याला आणखीन बोलायचं, आणखीन त्याचे एक दोन प्रवक्ते आहेत मोठमोठाले, ते अत्यंत चांगल्या सौम्य भाषेत, सोज्वळ भाषेत शिव्या देतात, त्यांना कसं पाठवायचं, हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गतला प्रश्न आहे. म्हणून आम्ही त्यांच्यावर भाष्य करणे योग्य नाही, परंतु आमची निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू एवढं मात्र निश्चित.
पक्षाचा विषय निघाला म्हणून काल गिरीश महाजन म्हणाले, उद्धव ठाकरेंकडे पक्ष नाही म्हणून त्यांना अयोध्येला निमंत्रण.
VIP नाही आणि कर्तृत्व पण नाही.
<laughs> याबाबतचा निर्णय अखेरला तिथलचं जे न्यास आहे त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे, तिथलच्या सरकारने निर्णय घ्यायचा आहे. प्रत्येक VIP माणसाला सुरक्षता किती पुरवली जाईल, ते पुरवता येते की नाही, त्यावर हे सर्व अवलंबून असणार आहे. म्हणून त्यावर मी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना भाष्य करणं योग्य नाही. संजय राऊत कोणत्या पदरापासून नेते, एकदा पदरापासून निघाल्यानंतर त्याला कळेल. तो स्वतः शरद पवारच्या पदराखाली आहे म्हणून त्याला बोलायचं संधी आहे. ज्या दिवशी शरद पवार त्यांचा पदर काढून घेतील त्या टायमाला संजय राऊत हा उन्हात बसलेला दिसेल. ठीक आहे, चलो. हे रोजच्या घडामोडी होत असतात निवडणुकीच्या काळामध्ये, इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, हे सगळं चालतात. अनेक कार्यकर्ते येतील आणि निवडणुकीच्या काळामध्ये या अशा घटना ह्या घडल्यामुळं याला एवढं जास्त सिरियस घेतलं जात नाही. आमच्याकडे रोजचा प्रवाह चालूच आहे, म्हणून त्याला इतर पक्ष फोडला असं आम्ही मग कधी दावा केलेला नाही, करतही नाही. परंतु येणाऱ्या लोकसभेची निवडणूक ही सर्वांना माहिती की एक चेहरा मोदीचा चेहरा आणि त्या अनुषंगानं होणारा प्रचार, त्यामध्ये विजय हा शिवसेना भाजपचा निश्चित आहे. म्हणून हा जो प्रवाह हा आता जास्त गतीने आमच्याकडे येईल आणि आम्ही त्या लोकसभेमध्ये तुम्हाला दाखवून देऊ.
पुण्यामध्ये अजित पवार गटाच्या रणनीती भाजपनं आखली आहे असं सूत्र सांगतात.
सूत्राची ही माहिती अत्यंत खोटी आहे. आम्ही शिवसेना भाजप म्हणून लढणार आहोत, आम्ही धनुष्यबाणावर लढणार आहोत आणि भाजपचे कमळ या चिन्हावर लढणार आहे. याच्यामध्ये कोणताही फरक होणार नाही आणि ही अत्यंत मजबूतीने ताकदीने ही निवडणूक लढवल्या जाईल एवढं मात्र निश्चित.
म्हणजे याचा अर्थ काय समजायचा? अर्थ क्लिअर होत नाही ना. म्हणजे तुम्ही भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवायची.
भाजपचं चिन्ह नाही, आम्ही युतीमध्ये लढणार आहोत. शिवसेना शिवसेनेच्या धनुष्यबाणा चिन्हावर निवडणूक लढवणार आहे.
आणि भाजप भाजपच्याच कमळावर चिन्ह लढवणार आहे. म्हणून आमच्यामध्ये मतभेद नाही, आमची युती आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांचा प्रचार करतील, आमचे जे काही मतदारसंघ असतील त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते आमचा प्रचार करतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करतील. तसंच आम्ही राष्ट्रवादीच्या मतदारसंघात करू. म्हणून आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही.
संजय राऊत असं म्हणाले की तुम्ही भाजपच्या
आमची इच्छा आहे ते आले हे मी म्हणत नाही, पण तो ते आले तर आनंदच आहे ना. एकट्याने निवडणूक लढून आता ही लोकसभा जिंकता येत नाही, हे सर्वच पक्षाचं मत आहे. कोणताही पक्ष घ्या, एकट्याने निवडणूक लढवायच्या मनस्थितीत नाही. म्हणून कुणाबरोबर जर युतीमध्ये जर लढल्या गेल्या तर सगळ्यांची ताकद वाढते आणि त्या ताकदीमुळे आपल्या सीट निवडून येतील, हा त्याच्या मागचा अंदाज आहे. ओके.
त्याच्यावर एक अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलेला आहे. त्याचं म्हणताय की जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषित केला नाही, झाला नाही, त्या पक्षाने इतक्या अफाट गाड्या आणल्या कुठून, घेतल्या कुठून?
अंजली दमानियाला एखादी गाडी पाहिजे असं म्हणून तिने केलेलं ते वक्तव्य.
असं बातमी
काय तिला तिला तिच्या स्टेटमेंटला काय महत्व द्यायचं आहे? तिला काय पक्ष आहे?
ती घटना सांगते.
तिला पक्ष आहे का? ती कोणत्या पक्षाची आहे? तिचा एकच पक्ष.
ॲज अ सिटीजन म्हणून
अरे कशासाठी काय काय त्यांना आपण त्याच्यावर जास्त चर्चा करू नका. अशा नसलेल्या लोकांना जर मोठे करायचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम असा आहे, त्यांचा हिंमत वाढते. अजित दादा त्यांचा पक्ष वाढवतात, कुठून गाड्या घेतल्या काय घेतल्या ते त्यांचं ठरवतील ना, आपल्याला काय करायचं त्यांच्या?
एक Maharashtra चा नागरिक म्हणून हा प्रश्न विचारायचा अधिकार नाही
कारण विचारा ना त्यांनी, त्यांना भरपूर अधिकार दिलेले आहेत. भुजबळांचं काय झालं ते विचारण्याचा अधिकार दिलाय. आता अजितदादाचं असेल, उद्या आणखीन कुणाचं येईल. अशा काही लोकांना, निवडक लोकांना Maharashtra च्या जनतेच्या हिताचं विचारण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
तुम्ही आता म्हटले की तिचा पक्ष नेमका अर्थातच कोणता पक्ष?
मला नाही माहिती, मला अंजली दमानिया हे नाव ऐकू नाही, पण पक्ष कोणता मला नाही माहिती.
तर एकनाथ मात्र या 23 जागांवर आता शिंदे गट आपला दावा ठोकण्याच्या तयारीत आहे, कारण ज्या जागांवर ठाकरे गट ठाम आहे त्याच जागावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दौरा करणार आहे. येत्या 6 जानेवारीपासून मुख्यमंत्र्यांचा Maharashtra दौरा सुरू.
अहो, याला ज्योतिषाची गरज नाही. संजय राऊतनी जे काल स्टेटमेंट केलं की आम्ही 23 जागा लढवणार, याचा अर्थ आम्हाला आघाडी करायची नाही, हे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत. आणि म्हणून त्याला प्रत्युत्तर संजय राऊतने, संजय निरुपमने दिलेलं आहे की आम्ही काय करायचं, आम्ही काय टाळ्या वाजवायचे का, हा त्याच्यातला अर्थ होतो. मग राष्ट्रवादीने काय करायचं, मग त्यांनी बी टाळ्या वाजवायच्या का, हा त्याचा अर्थ होतो. म्हणून मी पहिल्यापासून सांगतोय की यांची आघाडी होणार नाही आणि हे तर ते स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहेत.
कारण की त्यांना प्रकाश आंबेडकरांची मागणी वेगळी आहे, शरद पवार साहेबांची मागणी वेगळी आहे, काँग्रेसची मागणी वेगळी आहे आणि यांची स्वतःची मागणी वेगळीच आहे. कारण की यांना पंतप्रधान बनायचंय. म्हणून यांच्या ह्या सगळ्या गोष्टीला ही आघाडी या Maharashtra त होणार नाही हे निश्चित झालेलं आहे. आता हे कसे निवडणूक लढणार आहेत याचा सगळा तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये सगळा तुम्हाला तुमच्या समोर चित्र येणार आहे. म्हणून एक लक्षात घ्या, संजय राऊतनी उबाठा गटाचं वाटोळं करण्याचं जी सुपारी घेतली होती ती परिपूर्ण त्यांनी पार पाडलेली आहे. आता दारोदार भटकणं याशिवाय यांच्याकडे पर्याय राहिलेला नाही.
तर ज्या 23 जागांवर ते तयारी करतायत, ते ठाम आहेत निवडणूक लढण्यावर, त्याच ठिकाणी शिंदे गट आपला दावा ठोकण्याची तयारी.
दावा ठोकण्याचं काय, आमच्याकडे ना शिवसेना, शिवसेनेचा अधिकृत पक्ष आम्ही आहोत, चिन्ह आमच्याकडे आहे, खासदार आमच्याकडे आहे. मग हे 15 खासदार आले तर कोणत्या मतदारसंघातले आहेत? त्याच मतदारसंघातले आहेत ना. मग त्या जागेवर फिरणार नाही, मग त्या जागा काय सोडणार आहोत आम्ही? म्हणून ज्या जागेवर जे खासदार निवडून आलेले प्रामुख्याने त्या जागेवर पुन्हा शिंदे साहेब जाऊन त्यांच्या तिथं मेळावा घेऊन एक ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. आणि निश्चितच ह्या जागा आमच्या असल्यामुळं त्याच्यावर इतरांनी त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे 23 होत्या, आमच्याकडे आहेत, त्यांच्याकडे 56 आमदार होते, आमच्याकडे 40 आहेत, याच्यातला फरक आहे. म्हणून त्याची चिंता करू नका. आता शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढणार आहे.
ते जयंत पाटील यांची मुलाखत प्रसारित होणार आहे. त्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे घेतले की आता ते कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत आणि सध्या हिंदुत्वाचा जो ढोंगीपणा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तो सुद्धा काढून टाकणार वगैरे असे मुद्दे आहे.
जयंत पाटील राष्ट्रवादीमध्ये सुद्धा किती दिवस राहतील याचं सुद्धा शाश्वती ते स्वतः देऊ शकत. आणि जयंत पाटलाबद्दल स्पष्टपणे जर मत जर तुम्हाला ऐकायची असेल किंवा जयंत पाटलाची मागची जी कारकीर्द आहे की त्या टायमाला अजितदादा जेव्हा सेपरेट होणार होते त्या टायमाला त्याची असलेली भूमिका याबद्दल जर विचारायचं असेल तर अजितदादासारखं स्पष्टपणे कोणी सांगू शकणार.
राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोन्ही जण एकत्र येतील. कशी शक्यता वाटते तुम्हाला?
आलं पाहिजे ना, राजसाहेब आले तर काय आनंद आहे, मास लीडर आहे राजसाहेब, त्यांच्या सभा चालतात, माझ्या लाखोच्या सभा ते घेतात आणि काही का असताना थोडा बहुत फरक हा होतो. आणि लोकसभा ही आमची प्रतिष्ठेची निवडणूक असल्यामुळे आम्हाला 45 प्लस जिंकायची असल्यामुळे आम्ही सर्वांचं सहकार्य घेणार आहोत. म्हणून राजसाहेब आले तर त्याचा आनंदच राहील, त्याला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. कॉम्प्रोमाइज झाला असावं, खैरेने आशीर्वाद द्यावा, दानवेने पुढे चालावं असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा.
लोकसभा लढवणार.
सांगता येत नाही ना, सांगता येत नाही. जर भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एखादी कॉम्प्रोमाइज केलं हा त्याचा अर्थ होतो. आणि खैरेंना एवढं मोठेपण देणं किंवा एवढा आदर सन्मान करणं हे अंबादास सारख्या दानवेसारखा माणूस इतका सहजासहजी करणार नाही.
त्यांची दोघांची तयारी बघून तुमच्याकडे फारसं कोणी इच्छुक दिसत नाही असं चित्र दिसतं.
<laughs> त्यांची दोघांची तयारी झाली तर इच्छुकाची आमच्याकडची गर्दी वाढणार, कारण की आम्हाला माहिती की पुढे इलेक्शनमध्ये त्यांच्यामध्ये काय होणार.
तुमच्याकडून कोण कोण इच्छुक?
भरपूर आहेत. आता ते 11 तारखेला जेव्हा शिंदे साहेब येतील त्या टायमाला इच्छुक आपली मतं त्यांच्यासमोर मांडतील.
तर 11 तारखेच्या मेळाव्यामध्ये उमेदवार जाहीर होऊ शकतो 11 तारखेच्या.
तुम्ही इच्छुक आहे का?
नाही नाही नाही. 11 तारखेचा मेळावा हा पक्षाचा अंतर्गत मेळावा आहे. कार्यकर्त्याचं मनोगत, असलेली लोकसभेची तयारी, आणखी त्यासाठी करावे लागलेले आणखीन काही पर्याय याबद्दलच्या सूचना या कार्यकर्त्याकडून घेतल्या जातील आणि शिंदेसाहेब त्यांना मार्गदर्शन करतील. आणि त्याचं पूजा खैरेंच्या हस्ते केली. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, खैरेंना त्यांच्या ज्येष्ठत्वाचा सन्मान त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. मी का गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच बसणार आहे, मी शेजाऱ्याला बसवणार नाही. म्हणून लोकसभेच्या प्रचारासाठी कदाचित अंबादास दानवेंची गाडी घेतली असावी. आणि जर ते एकत्र आले तर आम्हाला कुणामध्ये भांडण लावायचा काही प्रश्न येत नाही. परंतु मला असं वाटतंय की तयारीचा हा एक पूर्व भाग असावा. खैरेची समजूत कदाचित वरच्यांनी काढली असावी म्हणून त्यांनी आज तो एकत्रित पाहायला मिळालेलं ते चित्र आहे.
पण खासदारकी खैरेंनाच मिळणार यावर मात्र स्पष्टता दानवेंनी अजूनपर्यंत व्यक्त नाही केली.
अहो, व्हॅनिटी व्हॅन आणली, ती काय उगाच फिरायला आली का मेकअप करण्यासाठी आणली? त्यांना फिरायचंय. मी गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच फिरणार ना. खैरेंना आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी पूजा त्याच्या हस्ते केली. म्हणून चिंता करू नका, अंबादास दानवेची तयारी जोरदार चालू असं एखादं चित्र दिसतं.
पण ते
ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात अशी
काल माननीय राज ठाकरे साहेब माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आणि त्याबद्दलच्या ज्या अनेक चर्चा चालल्या, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्यामध्ये कोणताही राजकीय विषय नव्हता. राजसाहेबांच्या मनामध्ये Maharashtra साठी, मुंबईसाठी किंवा इतर काही प्रश्नासाठी जर काही कल्पना आल्या तर ते कुणाशी शेअर करायच्या तर ते मुख्यमंत्र्याशी पहिल्यांदा नाही तर काल सहाव्यांदा शेअर केलेले. म्हणून त्यांची भेट ही राजकीय नव्हती हे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आणि काही लोकांना वाटतं की ही जर राजकीय भेट असेल तर निश्चित जानेवारी हा महिना संपल्यानंतर जे काही घडामोडी होती लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये राजसाहेब जरी आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबाकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढायचा काही संबंध येत नाही. लोकसभा जिंकायची आणि हे सर्वांनी मिळून जिंकायची. मग त्यात भाजप असेल, अजितदादा राष्ट्रवादी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब असतील आणि इतर पक्ष जर एकत्रितपणे येऊन जर निवडणूक लढले तर मला वाटतं 45 प्लसचं जे काही टार्गेट आहे ते निश्चित कंप्लीट होईल. देशामध्ये सध्या एकच चर्चा चालू आहे की 22 तारखेला राम मंदिरचं होणारं उद्घाटन. त्याकरता प्रत्येक राज्यामध्ये, Maharashtra तच नव्हे तर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या यात्रा ह्या सुरू झालेल्या आहेत. मग त्यात पादुका पूजन असेल, निमंत्रण पत्रिका असेल किंवा लोकांना आग्रहाचं निमंत्रण असेल. इतकं आनंदी वातावरण देशात असताना फक्त Maharashtra मध्ये काही लोक रुसुबाई रुसूच्या भूमिकेत आहेत. उद्घाटन व्हायला जवळपास आताही 22-24 दिवस बाकी आहे, परंतु येथील काही भोंग्यांनी त्यांच्या पद्धतीने चर्चा करायला सुरुवात केली. गेल्या 8 दिवसापासून ती आपण ऐकतोय. आम्हाला निमंत्रण पाठवलं नाही, आम्हाला निमंत्रण आलं नाही, ही प्रॉपर्टी कुणाची? आणि राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर त्याचा सातबारा कोणत्या तरी पक्षाच्या नावावर होईल असं सुद्धा वक्तव्य काही लोकांनी केलं. मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही आपल्या नेत्याची बदनामी का करताय? निमंत्रण कोणत्या नेत्याला आतापर्यंत पोहोचलंय हे तरी सांगा. परंतु ज्या निमंत्रण आणखी पोहोचले नाही, कुणाला माहिती नाही, तोपर्यंत त्याच्या पूर्वीच आम्हाला निमंत्रण येणार नाही या आविर्भावात त्यांनी जे काही स्टेटमेंट द्यायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळं उबाठा गटाच्या नेत्याचीच बदनामी होते हे त्यांच्या लक्षात आजपर्यंत येत नाही. दुसरी एक गोष्ट मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की राम मंदिर हे सर्वांचं आहे, कोणत्याही पक्षाची प्रॉपर्टी नाही. ना कुणी तसं विधान केलेलं आहे, ना कुणी त्याच्यावर हक्क सांगितलेला आहे. मुंबईच्या महापौरच्या बंगल्यासारखा कुणीही आमची प्रॉपर्टी असं कुणीही राम मंदिराबाबत बोललेलं नाही. म्हणून हे वाद न करता यात एक आनंदाच्या क्षणी ज्यांच्यासाठी अनेक लाखो कार सेवकांनी, काही लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, काही लोकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं, त्या मंदिर निर्माण होताना आजही माझ्या मतदारसंघातलं मी सांगतो की माझ्या मतदारसंघातले काही लोक जे इंजिनियर आहेत रिटायर ऑफिसर्स आहेत, ते गेले 5-7 वर्षापासून त्या त्या ठिकाणी काम करतायत मंदिर उभारणीचं. मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे. म्हणून हे मंदिराबद्दलची असलेली आस्था, त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम यावर टीका करू नका. नसता लोकांच्या मनातून तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर उतरून जाल, लोक तुम्हाला भविष्यामध्ये कधी माफ करणार नाही. एक हिंदू धर्मियांचा चांगला आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही हा जो मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतात याचा तुम्ही काळजी घ्या. याचा उलटा परिणाम तुमच्या सुद्धा राजकीय आयुष्यावर होईल एवढं मात्र निश्चित आहे.